Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
ॲम्ब्युलन्समधून जनावरांची वाहतूक, दोंडाईचात पोलिसांनी केली कारवाई. 13 गोवंशसह दोघांना घेतले ताब्यात. मध्य प्रदेशातून खेतिया, शहादा, दोंडाईचा मार्गे बेकायदेशीरपणे जनावरांची वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार कारवाई करून पोलिसांनी 13 गोवंश आणि वाहनासह दोघांना ताब्यात घेतले. विशेष म्हणजे या बेकायदेशीर वाहतुकीसाठी ॲम्ब्युलन्सचा वापर केला जात असल्याचे आढळून आले. मिळालेल्या माहितीनुसार दोंडाईचा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी शहरातील धुळे रोड चौफुलीवर वाहन अडवून ही कारवाई केली. MP 09 BA 0981 क्रमांकाच्या ॲम्ब्युलन्समधून पाय बांधलेल्या अवस्थेत निर्दयपणे कोंबून हे गोवंश मालेगावच्या दिशेने कत्तलीसाठी नेण्यात येत असल्याची माहिती यातून समोर आली. या संदर्भात ॲम्ब्युलन्स चालक विजय पौलाद चव्हाण आणि सहचालक विक्रम बालराम चव्हाण, राहणार महू, जिल्हा इंदोर या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 1,30,000 रुपयांचे गोवंश आणि 30,000 रुपयांची ॲम्ब्युलन्स हस्तगत केली आहे. कोंबून भरल्यामुळे 3 गोवंश मृत्युमुखी पडल्याचे आढळले. उर्वरित जनावरे दोंडाईच्यातील कृष्णा गोशाळेत जमा करण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक निलेश मोरे, उपनिरीक्षक चांगदेव हांडाळ, सहाय्यक उपनिरीक्षक राजन दुसाने यांच्या पथकाने ही कारवाई केली. प्रतिनिधी समाधान ठाकरे, Zep Marathi, दोंडाईचा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.